दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
घोटी शहर युवासेना प्रमुखपदी विनायक विष्णू घोरपडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार शिवसेनेचे उपनेते तसेच संपर्क प्रमुख विजय आप्पा करंजकर यांच्या प्रमुख उपस्थितीत उपजिल्हा प्रमुख मोहन बरे, युवासेना तालुका प्रमुख विनोददादा भागडे आणि शिवसेना शहर प्रमुख भूषण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड झाली आहे. विनायक घोरपडे यांच्यावर पक्षाची विचारधारा आणि ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. शिवसेना संघटनेच्या वाढीसाठी त्यांनी विशेष योगदान देण्याचे आश्वासन दिले आहे. घोरपडे यांनी सांगितले की पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी ते प्रयत्नशील राहतील. या महत्त्वपूर्ण प्रसंगी शिवव्याख्याते विकास शिरसाट, सूरज जाधव, प्रतीक जाधव, तन्मय पवार, हिरामन चव्हाण, रोहन गतीर, कृष्णा आरोटे, करण आडोळे, ऋषी जाधव आदी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडीचे सर्व स्तरातून स्वागत होत असून घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली युवा सेनेचे कामकाज अधिक प्रभावी होण्याची अपेक्षा आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.